गणपती बाप्पाची मूर्ती आणताना कोणत्या या 10 गोष्टी लक्षात असायला हव्यात. 7 सप्टेंबर रोजी भाद्रपद चतुर्थी गणेश उत्सवाची सुरुवात होईल. आपल्याकडे पार्थिव गणेशाची स्थापना करून गणेश उत्सव साजरा केला जातो. 1 ते 2 महिन्याआधीच गणेश मूर्तीची बुकिंग चालू आहे. आपण पाहणार आहोत की गणपती बाप्पाची मूर्ती कशी आणायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती उभी आणावी का बसलेली असावी, कशी असावी, कोणत्या पद्धतीची आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती आणायची आहे. परंतु यंदा काही गोष्टी लक्षात घ्या, जेणेकरून यावर्षी तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार गणपती बाप्पाची मूर्ती कशा पद्धतीने आणायची आहे, पूजाविधी कशी करायची आहे, चेहरा कोणत्या साईडला असायला हवा, अशा पद्धतीची मूर्ती आणावी. तर गणेश मूर्ती आणताना या गोष्टी लक्षात घ्याव्यात. वास्तुशास्त्रानुसार घरासाठी पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती शांतता आणि समृद्धी देण्यासाठी योग्य पर्याय आहे. तुम्ही पांढऱ्या रंगाची गणेशाची प्रतिमा मूर्ती आणू शकता. पांढऱ्या रंगाच्या गणेश बाप्पाची मूर्ती घरामध्ये संपत्ती, आनंद आणि समृद्धी आकर्षित करत असतो. ज्यांना स्वतःच्या भरभराटीसाठी इच्छा आहे त्यांनी घरासाठी सिंदूर रंगातील गणेश मूर्तीची निवड करावी.
नेहमी लक्षात ठेवा की देवतेची पाठ घराच्या बाहेरील बाजूस असली पाहिजे. म्हणजे गणपती आणत असताना गणपतीचा चेहरा आपल्याकडे असायला हवा.
अशा पद्धतीने आपल्याला गणपती आणायचा आहे आणि त्यानंतर घरासमोर गेल्यानंतर गणपतीचा चेहरा दरवाजाकडे करायचा आहे आणि त्यानंतर विधिवत आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पावरून आपल्याला चपातीचा घास उतरून टाकायचा आहे. सहसा भगवान गणेशाला लाल आणि पिवळ्या कपडे घातलेले चित्रित केले जाते. गणेशाचा रंग त्याच्या सोनेरी रूपात दर्शवला जातो. अशा मूर्ती देखील खास ठरतात. पूजेसाठी आपल्या सामर्थ्याप्रमाणे सोने, चांदी अथवा माती याची मूर्ती बनवावी. या व्यतिरिक्त अन्य वस्तूपासून बनवणे शास्त्र अयोग्य मानले जाते, हे लक्षात ठेवावे. 1 ते 1.5 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती घरात नसावी. मूर्ती एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. एका हातात मोदक आणि दुसऱ्या हातात वरदमुद्रेत असावी. पाटावर सिंहासनावर बसलेल्या अवस्थेतील प्रतिमा सर्वोत्तम अतिशय उत्तम आहे. गणेश मूर्तीची शरीरयष्टीत बदल करणे योग्य नाही. चित्रविचित्र आकारातील गणपती मुळीच घेऊ नये. गणपतीची सोंड उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेचा गणपती उपासनेमध्ये भरपूर कडक सोहळ्याची आवश्यकता असते. मूर्ती सुलभ, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेले असेल अशी घ्यावी. ही मूर्ती अतिशय शुभ मानली जाते. मूर्ती भंगलेली, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. मूर्ती तुटलेली असेल तर लगेच पूजाविधी करून नदीमध्ये विसर्जित करावी आणि नवीन घेऊन यावी. शिवपार्वतीसोबत बसलेल्या गणपतीची मूर्ती निषिद्ध मानले गेलेले आहेत.
फक्त गणपतीच असावा अशी मूर्ती आपल्याला घरात घेऊन यायची आहे. गणेश मूर्ती घरी आणताना काय करावे? श्री गणेशाची मूर्ती घेण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी घालून घराबाहेर पडावे. गणेश मूर्ती कपड्यांनी झाकून घरी आणायची आहे अशी प्रथा आहे. गणपती घरी आणताना त्या जागेवर अक्षदा गुलाल वाहून गणपती घरी आणावा, कारण अक्षदा ह्या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. श्री गणेशाची स्थापना ईशान्य दिशेला आवर्जून करावी. अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने गणपती बाप्पाची मूर्ती आणून विधिवत पूजा करावी. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः.